आज आमचे मुंबईला राहणारे साडू बंधू सूरजजी जोगदंड, मुंबई येथील उद्योजक, तसेच त्यांच्या धम्मपत्नी या मुंबई येथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्वांची सेवा करताना स्टाफ नर्स आहेत आणि खूप सुंदर असं कार्य करतात. त्याबद्दल आम्ही सर्वांनी त्यांचा आज 15वा लग्न वाढदिवस, 14 वर्ष त्यांच्या लग्न वाढदिवसाला झालेले आहेत. 15वा वाढदिवस आम्ही सर्व साडू मिळून साजरा करत आहोत. आणि माझी विनंती आहे की नवरीचं आगमन झालं होतं, परंतु नवरी परत आतमध्ये गेलेली आहे. सोबत एकमेकांसोबत अतिशय सुंदर अशी 14 वर्ष काढलेले आहेत आणि ते 15 वर्षामध्ये त्यांचं पदार्पण झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व त्यांचा हा सोहळा, हा लग्नाचा वाढदिवस साजरा करत आहोत. त्याबद्दल फक्त एका सेकंदासाठी किंवा 5 सेकंदासाठी आम्ही या दोघांनाही विचारणार आहोत की आपल्याला 14 वर्ष झालेली आहेत आणि आपला अनुभव काय आहे लग्नाचा, हे आम्हाला जाणून घेण्याची सर्वांना उत्सुकता आहे. त्यामुळे समर्थराजे त्यांचा मुलगा आहे, त्याला विनंती आहे, त्याने कॅमेरा घेतलेला आहे, तू समोर यावे आणि आपण त्यांना विचारू.
ओके.
सूरजराव, प्रथम आपण वर आहात, तर 14 वर्ष झाल्यानंतर 15 वर्षामध्ये आपल्याला या लग्नाबद्दल काय वाटतं, दोन शब्द आपण बोलावे. माझी धम्मपत्नी या दोघांनाही कुमकुम तिलक लावत आहे. धन्यवाद ताई, आपले फार फार. बोधाचार्य आमच्या ताई आहेत. मला जे शब्द सुचत नाहीत, आमच्या ताई मला सांगत असतात, त्यामुळे त्यांचे फार फार आभार. चला, तिलक झालेले आहे आणि माझ्या धम्मपत्नीला विनंती आहे की 2 मिनिटं आपण कॅमेऱ्याकडे बघावे. धम्मपत्नी, इकडे बघावे कॅमेऱ्याकडे. धन्यवाद. चला, तर माझा प्रश्न आहे वराला, माझा प्रश्न आहे. हार नंतर घाला ना, 1 मिनिट, हेच आपण, एकच मिनिट, एका मिनिटात झालं. चला, दोन शब्द घ्या.
इकडे बघा ना,
तर माझा असा प्रश्न आहे वराला, माझा प्रश्न आहे वराला की या 14 वर्षाचा प्रवासात आपण जो एकमेकांसोबत आहात, तर आपल्याला आपलं म्हणणं काय आहे नेमकं आपण मांडावे.
एका मिनिटामध्ये.
फोटो घ्या हो.
घ्या बाबा, फोटो घ्या.
लाज आला नवरा नवरदेवाला.
चल, इकडे बी आता लगेच. छान. माझे हा, नंतर नंतर. छान, धन्यवाद. लवकर आपल्याला सोहळा, स्वरा शांत. प्रज्ञा, 2 मिनिटं झाला. हा, इकडं, हा. इकडे घ्या. हा, असं सर्वांचं घ्या ना, सर्वांना घ्या आता. असं घ्या. इकडं कोण कोण आहेत, हे बालकांना घ्या. असं असं अनुभव 2 मिनिटासाठी आपण फक्त. आमचे मोठे साडू राहिले. हा, इकडे राहिले दोन साडू आमचे. हा. आमची माय सुद्धा राहिलेली आहे, माईकडे येऊ द्या असं. हा. 1 मिनिट फक्त त्यांचं मनोगत व्यक्त करू द्या. बरं, चला, आईचं, चला, टाळ्या वाजवा.
हे कापू अगोदर.
आमचे थोरले बंधू रविभाऊ यांनी एक नियोजन लावलं की बाबा म्हणजे सर्वजण आपण या ठिकाणी एक एक निमित्त, आज काही लग्नाचा वाढदिवस करण्याची एवढी काही म्हणजे इच्छा बी नव्हती आणि नाही बी, पण रविभाऊने म्हणले बाबा सगळेजण आज एक दिवस आपण सर्वजण मिळून वाढदिवसच्या निमित्ताने या ठिकाणी भेटू. त्यानंतर आमचे थोरले बंधू, या ग्रुपचे अध्यक्ष, या ग्रुपचे अध्यक्ष आमचे थोरले बंधू दमानंद भाऊ यांनी बी सांगितलं, होकार दिला. अनिल, राहुल सगळेजण आले. आज 14 वर्ष झाली माझ्या लग्नाला. 14 वर्षाचा माझा एक अनुभव म्हणजे 14
हा, असं या. प्रज्ञा, इकडे.
मी ग लय मोठं दिसतंय बाबा. झूम दिसला लय बाबा. हा, तुम्ही चालू. तुम्ही चालू.
14 वर्षाचा अनुभव म्हणजे 14 वर्षाच्या
माझ्या माझ्या हा, बोला.
स्टॉप करतो, स्टॉप.
बोला, काय?
हा, तर 14 वर्षाचा, हा, 14 वर्षाचा मला म्हणजे माझ्या शब्दाच्या पलीकडे न जाता 14 वर्षामध्ये कुठल्या गोष्टीचा म्हणजे हा विरोध न करता मला म्हणजे आजपर्यंत तिने माझ्यासोबत राहिली. आणि पहिल्यांदा माझ्या 13 म्हणजे 29 मेला, तर 27 मेला आली होती गिरवलीला. ते 28 मेला मग तिने माझ्या हातावर ही मेहंदी काढली होती.
क्या बात.
तर मी
टाळ्या, टाळ्या.
कालच्याच 27 तारखेला तिच्या हातावर मेहंदी काढली. एक अनुभव. आणि तर सगळेजण या ठिकाणी आले त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. तुम्ही सर्वांनी एक रूप दिलाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि खरं सगळेजण एकत्र आले त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून खूप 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 धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सूरज भाऊ, आपण आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतर
पुढील येत आहे.
या कार्यक्रमाच्या नवरी म्हणजेच आमचे सूरज भाऊ यांच्या धर्मपत्नी आज 14 वर्षानंतर हा जो 14 वर्षाचा त्यांचा प्रवास कसा आहे त्याबद्दल त्यांनी दोन शब्द व्यक्त करावेत ही आमची विनंती. जे काही आहे, काय मारहाण झाली, काय बापा राग आला, काय झालं,
बरं, एखादा अनुभव सांगतात जाऊ दे, पटकन.
अनुभव तर खूप काही आहे.
सांगायसारखे नाही तर.
काही सांगण्यासारखे आहे, काही सांगण्यासारखे नाही.
जे सांगायसारखे ते सांग.
जे सांगण्यासारखे आहे ते सांगितले पाहिजे. थांबा थांबा.
आले आले आई बोलली की जेव्हा नवरी होती तेव्हा नवरी सारखी नाही राहिली मी आणि आता नवरी सारखी आली आहे.
क्या बात है.
नाही म्हणजे तिची तेव्हा इच्छा होती लग्नाची म्हणून जरा हे होती.
आई पप्पांनी छान केलं.
अरे मग आता बस करा मग.
काय हरकत नाही.
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणाले.
या, केक घ्या आता, केक घ्या.
Happy Pratibha, happy anniversary.
Suraj and Both of you happy anniversary. खूप सुंदर सुंदर. आता दोघांना घास सारा.
इकडे.
15 वाढदिवस आहे काय? 15 लिहिले तिथं, 14 झाले, 15 लागलं.
फोटो घ्या.
चल बापा, डागच पडेल. इकडे ये बाई, पळून.
चला.
काय येडपट.
आनंद असू आहेत ते.
हा, चला.
चला, 1 2 3.
अहो, सरकार घ्या.
यार थांबा यार.
तुम्ही का वाजवलं? झालं की सगळं. अगं नाही गं.
नुसतं असं. काका काका.
आता बघ. बस कर आता मी.
बाई, ह्याच्यात ऐकून.
फोटो काढा.
हंसते सूरज की रोशनी दे दी, झिलमिलाती सी चांदनी दे दी, मुझको तूने।
हर खुशी दे दी। मेरे मालिक करम तुम्हारा है, मेरे मालिक करम तुम्हारा है। कितना पागल ये दिल हमारा है, हम तो एक दूसरे पे मरते हैं, हम तो एक दूसरे पे मरते हैं। जानता ये जहान सारा है, दिल का रिश्ता बड़ा ही प्यारा है।
हा, केला, हो केला.
माऊ अर्धच तोंड दिसेल माऊ.
So much.
तिकडं, तू इकडे.
बोला ना.
माऊ अर्धी झाली.
या ना तुम्ही.
हे काढा, थांबा ना, व्हिडिओ काढा.
काढा काढा.
पूर्ण पडली माऊ, पूर्ण पडली.
आली का?
आणि काढ, मध्ये मध्ये व्हिडिओ काढा.
व्हिडिओ घ्या, ते काढताना व्हिडिओ घ्या.
बरं, एक फोटो आता डबल बंद कर भाया आणि डबल.
कसं काढायचं? काढून काढा ना आता.
आलं नाही.
हा, तुम्ही आपलं नाहीच म्हणा.
मी गेल्या वर्षी होता बघा. गेल्या वर्षी फोटो होता आपला जवळ. आहे का फोटो? फोटो नाही. प्रेम आणलं.
काका दिले बोलल्यावर काहीतरी हटकेच असणार आहे.
आयुष्यभर हटकेच आहे मला, वाघ राईट सांगितलं.
खाली खाली ठेवा, खाली ठेवा. चला, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
या की तुम्ही.
हो हो आहे.
काका.
गेल्या वर्षी तसं दिसलं फोटो.
हा.
ओके.
हा, आणि
आणि आयुष्यमान आणि आशा भालेराव या दोघांनाही विनंती आहे, त्यांनी केक भरून आपल्या मंगलकामना आणि शुभेच्छा या ठिकाणी दोघांनाही द्यायच्या आहेत. आशा आली आली.
धर ना, काय अडचण नाही.
हे दोघेही या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. केक भरून आपल्या मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतायत. त्यांना विनंती आहे, आपण समोर येऊन केक भरवायचा आहे.
व्हिडिओ चालू आहे का भैया? व्हिडिओ चालू आहे ना भैया? व्हिडिओ चालू कर.
व्हिडिओ नाही, फोटो.
एक फोटोग्राफर.
हसा थोडं हसा. अरे.
फोन मधल्यासारखं हसणार झाले पण नाही का?
स्माईल.
एकदा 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 एकदा.
तिकडे बघून.
ओके.
ओके.
अशा पद्धतीनं सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा आणि मंगलकामना व्यक्त केलेल्या आहेत.
थांबा तुम्ही, त्याला बोलत राहील.
कोणाला अजून?
एक फोटो काढायचे सर्वांचा, सर्वांनी.
हो, फॅमिली ग्रुप.
सर्वांना इकडे थांबावं लागलं भाऊ आपल्याला.
हा? राईट, सुंदर सुंदर, छान. आता राहुल भाऊ राहिलेत आमचे.
या या या, झालं बस झालं.
ये म्हणा. जेवण करायचं तर या इकडे. बघा, थेंब चालू झाले.
पिऊ काढ. काय बोलती?
त्यानंतर
काढायचं तू चालू.
काढा आता, काढा. व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू करा भैया.
हो, केलाय केलाय.
चालू आहे पिऊ. तुम्ही उद्या आवाज काय नाही त्याच्यात.
तुम्हीच हर घालून हे करायचं, धरायचं फक्त जाऊ.
चलो.
असं करायचं. बरं, केक चाला.
बंद, ओके.
हम तो एक दूसरे पे मरते हैं, जानता ये जहान सारा है, दिल का रिश्ता बड़ा ही प्यारा है। मेरी पलकों को चूम के दिलबर, मेरी पलकों को चूम के दिलबर, मेरी पलकों को चूम के दिलबर, आपने हुस्न ये संवारा है, आपने हुस्न ये संवारा है, कितना पागल ये दिल हमारा है, दिल का रिश्ता बड़ा ही प्यारा है। दृष्ट लागण्याजोगे सारे गालबोटही कुठे नसे, दोघांचे असे रचुकी, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मना
रब ने भी खूब जोड़ी है, रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब, दूल्हा भी लाजवाब है दुल्हन भी लाजवाब। रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब, रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब, दूल्हा भी लाजवाब है दुल्हन भी लाजवाब।
ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, गुल गुलजार क्या कहना।
खिले खिले चेहरों से।
आज घर है मेरा गुल गुलजार, क्या कहना। फूलों में खुशबू है, इस दिल में एक तू है। जन्मों के साथी हम साथ साथ हैं।
जन्मों के साथी
हम साथ साथ हैं।
नैनों में ज्योति है, सीपी में मोती है। जन्मों के साथी
हम साथ साथ हैं। जन्मों के साथी हम साथ साथ हैं।
अख्ख्या पावसामध्ये आपण सर्वजण उपस्थित झालात आणि फोटो सेशन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आणि असेच एकजूट राहा, एकत्र राहा, हीच माझी बुद्धचरणी प्रार्थना आहे. त्यामुळे आपण सर्व आल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.
टाळ्या.
टाळ्या.
चांगले केल्यामुळे टाळ्या.